नमस्कार मित्रांनो, आज कणकवलीत माननीय श्री नितेशजी राणे पुरस्कृत भारतीय जनता पार्टी आयोजित अशी दहीहंडी स्पर्धा आयोजित केली गेलेली असा. तर आपले सर्वांचे दादा म्हणजे माननीय श्री नारायणजी राणे, माननीय श्री निलेशजी राणे आणि आपले नगराध्यक्ष माननीय श्री समीरजी नलावडे आणि इतर सर्व अधिकारी वर्ग यांच्या संकल्पनेतनं ह्यो दहीहंडी उत्सव 2024 ह्यो कणकवली साजरो करण्यात येणार असा. आणि मी Prathamesh Rane आणि बऱ्याच लोकांच्या तोंडून ऐकले की जोगेश्वरीचा जय जवान या पथक येवचा असा आपल्या कणकवलीत. तर आपल्या ह्या प्रत्यक्षात बघूक गावतला. हिरवी तर आम्ही इतक्या वर्षात टीव्हीवरच बघितलं त्यांका कसे काय थर लावतात वगैरे, 9 थर 10 थर असे. तर ह्या आज या प्रत्यक्षात बघूक गावतला कसे काय चढतले वगैरे थर लावतले एकदम शिस्तबद्ध पद्धतीन. चला तर आपण जाऊया कणकवलीत. आणि धाकधूक धाकधूक नुसतं आवाज येतात डीजेचो बरोबर आपल्या पाठीमागे या तिकडे हडे कणकवली यारी हयसून 5 एक किलोमीटर असतात कणकवली. माका वाटतं चलत गेलो तर, नाही तर 2-4 किलोमीटर असतात पाट्याकडे. तर जाऊया आणि ते बघूया काय सिच्युएशन आहे ती थैली. चला तर, चला तर आपण पहिली विचारपूस करूया ती बाल शिवाजी गोविंदा पथक तिरलोट देवगडवाल्यांबरोबर कितक्या काय थर लावतले ते. हे काय? आपला भिवा आणि मुंडे आणि पावसकर.
अजून कोण?
तिरलोट मधनं येला तुम्ही?
आता आपल्या समोर सुंदर घेऊन येत आहेत पल्लवी दाभोळकर.
किती थर लावतालास? किती थर लावतालास? सहा? तुम्ही हो, तुम्ही पहिल्यापासून चालू आहे ही परंपरा तुमची, म्हणजे देवगडात, देवगडात आणि सगळीकडे जातास तुम्ही?
तुफान कलाकार, ज्यांना तुम्ही टेलिव्हिजनच्या माध्यमातून बऱ्याच वेळा बघितलं. इथे आलेले
मुंबईपासून जाता?
गायक असतील, वादक असतील, हे टेलिव्हिजनच्या माध्यमातून तुमच्या घराघरात खूप मोठ्या रिअलिटी इंडियन आयडल.
कोणाचे? हे आपले आर्ग्याचे मित्र. शुभेच्छा, शुभेच्छा तुमका, शुभेच्छा, शुभेच्छा म्हटलं तुमका.
अक्षर
ज्येष्ठ नागरिक पण यांच्यात आहेत. बघतो. नमस्कार का, व्हिडिओ करते.
देवगडचा तर एकदा जोरदार टाळ्या होऊन
ते आता थर लावतो.
जरा हात दाखवा की.
मॅनेजमेंट.
All the best.
बरे हरग्या कोणता कोणता कोणता?
<laughs>
हरग्याची दाढ दुकान तरी हरगो येयलेलो हा. आपला मंडळ आहे तिरलोट, तिरलोट देवगड, बाल शिवाजी गोविंदा पथक तिरलोट देवगड. बरीच दहीहंडी दहीहंडी पथकं असतात ना, दिलेली असतात आपल्याला. आणि आता बाल शिवाजी गोविंद पथक असताना आता थर लावतात, 6 थराची दहीहंडी आहे त्यांची. तर बघूया आपण, आता आम्ही त्यांच्या समोरच उभे असतो.
स्वागत सुद्धा आमदार साहेब करतील आणि
थर लाव सुरुवात केलेली आहे बघा.
बँकेचे अध्यक्ष
हा बरोबर, असं असं आहे मी हय हय.
यांचंही
हे उभा कर, उभा कर, उभा कर ना, उभा कर, उभा.
ह्यो दुसरो थर लावून झालेलो हा. तिसरो थराक जातात.
पथक तिरलोट देवगड.
तिरलोट देवगड.
सलामी द्यायला सुरुवात केलेली आहे. ही सलामी
तिसरो थर झालेलो हा.
असलेले माननीय नितेशजी राणे साहेब, माननीय निलेशजी राणे साहेब आणि आमचे सगळ्यांचे लाडके दादा, ह्या सगळ्यांसाठी ही सलामी आहे.
चौथो थर लावलेले आहे अशा प्रकारे व्यवस्थित असं.
सहा थरांची सलामी आहे. पाच शिवाजी गोविंदा पथक यांनी सहा थरांची सलामी दिलेली आहे.
पाचवं आणि सहावं थर. एक नंबर.
आणि सगळ्यात वरती जो गोविंदा गेला त्याचं नाव आहे
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. आणि शिस्त एकदम शिस्तबद्ध पद्धतीनं उतरतात खाली. ते बघा, असे बरोबर शिडी केल्यानी आहे. मित्रांनो, हे मुंबईवर इले, चेंबूरवर ना, आणि यांनी बसद्वारे इले तिकडे. आणि आता 8 थराचे ते हे लावणार, थर लावणार आपल्या ह्याच्यात. नाव काय तुझा? रोहित.
थर लागले आणि
आणि ह्या बघा, मुंबईचा चेंबूरचा बालवीर पथक इला असा. साधारणतः तुमका सांगायचं झाला ना, 450 किलोमीटर लांबचो पल्लो गाठून इले होत. हेका म्हणतात ती हौस. ह्यो आपल्याकडे ऍक्टर सोनी सूद इलेलो असा.
सीखूं तो इन्हीं से आके ट्रेनिंग लूंगा मैं और बड़ा अच्छा
देवाच्या रामरामा वरती बसलेले होत.
जाती है क्योंकि आपके साथ
म्हणजे थंयसून क्लिअर कट दिसता पण.
का सफर जुड़ जाता है. तो सर, मुझे बड़ा कि आज मैं इस मंच पे आपके साथ हूँ, नीलेश भाई के साथ हूँ, रमेश भाई के साथ हूँ, राकेश जी, thank you.
काय रे भैया, पब्लिक. दाढे घेणं बाम आणले नाही बघा. काय रे सांग, कसलो आहे हो? पेन बाम म्हणून काहीतरी असा तो दाढेक लावता बाहेर ना. आणले नाही बघा. कसली आहे बघूया, नाव काय हा? काय? डोलो डोलो फेब, डोलो फेबची गोळी आणली ना का काय माहिती. तर खा बाबा मर.
समाजसेवेमध्ये अग्रेसर असल्यामध्ये सलोखा निर्माण व्हावा यासाठी एकमेकाला साथ करा, द्वेष करू नका.
घेऊन जातं ते बघा, असे तीन लावलेले आहेत ते बघा. बापरे, तो साधारण तुमका सांगतो 100 एक तरी किलो वजन तो घेऊन जाता आपल्या स्वतःच्या खांद्यावर ना.
एका जोरदार टाळ्या
एखाद्या तुम्हाला जमाचा नाही हा? हा, लोका डोकं या घरा. मुंबईचे चेंबूरवाले आता लावतात ते बघा, थर लावतात.
100 200 नगद. शिस्तबद्ध एकदम लावतात काहीतरी, होय ना? एकदम शिस्तबद्ध पद्धतीने हे करतात त्यांचं काय नियोजन. तिकडे हे बघ, लाईनीत गेले सगळे, लाईनीत हे बघ.
एक नंबर नियोजन आहे.
हे बघ, असे लाईनीत, सगळे लाईनीतच, प्रत्येक लाईन. वर चढणारो बारको.
या ठिकाणी जे गोविंद पथक आलेले आहे त्यांनी व्यासपीठाला
किती वर्षाचो? किती वर्ष तुला? किती वर्षाचा आहेस? हा.
राजवीर गोविंदा पथक चेंबूर.
कशी लाईन लावलेली आहे बघा. तू पण काय फट रोखणे. हा, या लाईन असे चढत जाते याकडनं एक हा. ह्यो एक रो लावले याकडनं, म्हणजे चारो बांधून लावलेलो.
बालवीर गोविंदा पथक चेंबूर यांनी थर लावायला सुरुवात केलेली आहे.
पहिलो थर लावलेला होता सकाळ. पहिलो तर थर लावलेला होता खालचो यो आणि आता दुसरो थर लावतो, दुसरो 8 थर लावणार असत.
8 थर लावणार आहे. किती वेळात 8 थर लावतात बघूया. आणि हा शुद्ध थरारक खेळ बघण्यासाठी तुफान गर्दी आहे.
काय चढतात बघा मुंगळ्यासारखे.
व्यासपीठावर आदरणीय नारायणराव राणे साहेब, नितेशजी राणे साहेब, निलेशजी राणे साहेब आणि सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि हा याची देही याची डोळा असा सोहळा बघण्यासाठी सगळे प्रेक्षक आतुर आहे. 8 थराची सलामी देण्यासाठी बालवीर गोविंदा पथक चेंबूर मुंबई हे सज्ज झालेले आहेत.
मुंगळेसारखे चढतात.
5 थरापर्यंत व्यवस्थित गेलेले आहेत.
होय ना? हा.
आणि आता खरं कसब आहे,
होय होय होय.
शांतपणे एकावर एक गोविंदा जाऊन तो थर लावतोय
2 4 5 6 7 8.
आणि एकावर एक 3 गोविंदा उभे राहून 3 एक्के उभे करून त्यांनी सलामी दिलेली आहे.
8 थर लावलेले आहेत मित्रांनो. एक के लावलेले आहेत.
जोरदार टाळ्या!
आणि तो 15 वर्षाचो हा वरचो जो सलामी दिला त्यांना मित्रांनो.
अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, जोरदार टाळ्या.
वा, शिस्तबद्ध पद्धतीने ह्या करतात, खाली उतरतात पण. वा वा या वा.
म्हणजे खयचे, म्हणजे रत्नागिरी काय सिंधुदुर्गात मोडतात आता? तसा नाही म्हणत. हा, असा.
महिला गोविंदा पथक यांचं आम्ही खूप
हे महिला गोविंदा पथक असा राजापूरचा, रत्नागिरी.
आमदार
ह्या राजापूर तालुक्यातला महिलांचा शिवशक्ती असा पथक. शिव म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर पुरुषी चेतनानी शक्ती म्हणजे स्त्री दैवी ऊर्जा. एवढा नाही. नाव काय?
उपस्थित सर्व मान्यवरांना माझी विनंती आहे
ओके, ओके, ओके.
की कार्यक्रम अतिशय रंगात आला आहे, आनंदात तुम्ही सर्व आहात आणि ह्याच वातावरणात कार्यक्रम चालू राहिला तर सकाळ कधी होईल
उभं करून ठेव ना, उभं एक दोन व्हिडिओ तुझ्याकडे.
आपले
तुझा मोबाईल दे, तुझा मोबाईल दे. नमस्कार. नमस्कार. हा, हरेश पावसकरांनी हा मिळवलेला आहे. म्हणजे आपलं काय ते येऊन आहे रे, काय ते सार्थकी झालेला, ध्येय सार्थकी झालेलं आहे आपलं. हा, दार झाला आहे, बरोबर. साहेब पण हे व्हिडिओ बघतात आपले, साहेब पण आपले व्हिडिओ बघतात, लक्षात ठेव. हा हा, मस्त. अरुण आणि अर्घाचा मित्र एकदम एन्जॉय करतात गाण्याची. काय झालं? नेमकं आता पावसाळा पडतोय बघा, मस्त.
आणि राजापूर महिला पथक आता थर लावायला सुरुवात करते आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांना जरा प्रोत्साहन द्या, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, कारण महिलांचं पथक आहे. माननीय आमदार नितेशजी राणे पुरस्कृत आणि कणकवली तालुका भारतीय जनता पार्टी आयोजित दहीहंडी महोत्सव 2024 मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. महिला पथकाने थर लावायला सुरुवात केलेली आहे आणि सहा थर ते लावणार आहेत. राजापूरचा आहे आणि शिवसेना पदाधिकारी सौरभ खडपे राजापूर यांनी स्टेजवर यायचं. सौरभ खडपे राजापूर. अरे बोल बजरंग. वा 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 वा, यशस्वीरित्या असे सहा थर महिलांनी लावलेले आहेत.
वा वा, जोरदार टाळ्या होऊ द्या. ओहो, सांभाळायचं आहे सगळ्यांनी. ते बाजूचे बाकीचे गोविंदा पाच थर त्यांचे लागलेले आहेत आणि सहाव्या थराच्या प्रयत्नात आहेत.
नांदगाव थर होता.
शिवशक्ती महिला गोविंदा पथक राजापूर आणि महिला असून तीन एक्के लावलेले आहेत, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या.
मोरयेवाडी. मित्रांनो, परत प्रयत्न करतात.
आणि थोड्याच वेळात यशस्वी सलामी देणार आहेत त्या. वा वा वा, क्या बात है! जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी, त्यांनी सलामी दिलेली आहे. शिवशक्ती महिला पथक राजापूर यांचा आम्ही
ओय!
दहीहंडी उत्सव 2024 मध्ये जोरदार स्वागत करतो सगळ्यांनी. राजापूर यांनी स्टेजवर यायचं, बक्षीस, त्यांचं बक्षीस तयार आहे, ते घेण्यासाठी यायचं. आणि पुढचं कविता.